शिवसेनेला रोखू शकत नाही.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
असं आहे.
थोडं वरती इकडे इकडे पुढे पकडा. मला नाही मला मला नाही पकडता येत.
या मतदारसंघामध्ये बाळराजे उभे आहेत, बाळराजे उभे आहेत.
गद्दार है गद्दार,
बोलू ना.
गद्दार है गद्दार.
या बाळराजांना या माननीय उद्धव साहेब आलेले आहेत आणि आणि मी ताबडतोब माननीय उद्धव साहेबांना हा हो हो साहेबांना येऊ द्या, साहेबांना येऊ द्या, साहेबांना येऊ द्या. ही ऐतिहासिक सभा आहे आणि अशा प्रकारच्या सभात जेव्हा पावसाचं दर्शन घडतं हा शुभ शकून मानला जातो.
उद्धव साहब तुम आगे बढ़ो.
पैशाचा पाऊस पाडण्यापेक्षा मतांचा पाऊस, हा पाऊस आपल्याला विजयाकडे घेऊन जाणार.
शिवसेनेचा वाघ आला. शिवसेनेचा, शिवसेनेचे.
या भागातला महाराष्ट्रामध्ये गद्दार क्रमांक एक कोण असेल तर या भागातला खासदार हा गद्दार क्रमांक एक आहे. महाराष्ट्रामध्ये जे काय चाळीस पन्नास गद्दार निर्माण झाले त्यातला पहिला क्रमांकाचा गद्दार नंबर वन आणि बाकी सगळे खाली.
नाही नाही मी समाजात
आपल्याला या गद्दाराचा आता बंदोबस्त करायचा आहे. कितीही पाऊस पडू द्या, shivsena.
जय महाराष्ट्र न्यूज चॅनल.
अरे वा.
आदित्य साहेब तुम आगे बढ़ो. बंधूंनो आणि भगिनींनो, शिवसेनेचा जिंदाबाद. बंधूंनो आणि भगिनींनो, किती पाऊस कोसळला तरी आपण काही थांबणार नाहीये, कारण आपला हा जो वारू सुटलेला आहे प्रचाराचा तो काही आता जिंकल्याशिवाय थांबत नाहीये. काही होऊ दे.
shivsena चा सलामी दिली आहे त्यांनी, सलामी आपल्याला शिवसैनिकांना सलामी दिलेली आहे, mahavikasaaghadi ला सलामी दिलेली आहे, इंडिया अलायन्सला सलामी दिलेली आहे. त्याला कल्पना आहे लोक कुठल्या परिस्थितीतून जात आहेत आणि कुठल्या महागाईचा तोंड देत आहेत, त्याला कल्पना आहे. म्हणूनच हा पाऊस आपल्या सगळ्यांच्या स्वागताला इथे आलेला आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, गेल्या दीड महिनाभर, दीड महिना मी या प्रचारामध्ये फिरते, आपल्या पूर्ण परिसराचा पूर्ण परिसराला फिरते आणि जाणून घेते आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.